आज ऑल इंडिया ॲग्रो इनपुट्स असोसिएशनचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय मनमोहन शेठ कलंत्री आज आजच्या या महाराष्ट्र राज्याचा जो लाक्षणिक संप आहे तो साथी पोर्टल या फेज टूच्या अगेन्स्टमध्ये आहे. तर त्याच्यामध्ये महाराष्ट्रातून सगळीकडून आज बंदला पूर्ण प्रतिसाद मिळत आहे. त्याच्याबद्दल त्यांचे दोन शब्द आहेत की त्यांनी हा संप पुकारलेला आहे आणि ऑल इंडियाचे अध्यक्ष असताना महाराष्ट्राच्या या असोसिएशनच्या बंदमध्ये सामील झाले आहेत. तर त्याकडे त्यांचं काय म्हणणं आहे आणि त्यांचं गव्हर्नमेंटकडे कुठली मागणी आहे त्याबद्दल आपण मनमोहनजी कलंत्री यांचे दोन शब्द आपण त्यांना सांगू की दोन शब्द त्यांनी आपल्याला मार्गदर्शन करावं.
नमस्कार, मी मनमोहन कलंत्री, राष्ट्रीय अध्यक्ष, ॲग्रो इनपुट डीलर असोसिएशन, नवी दिल्ली. आज Maharashtra Fertilizer Pesticides and Seeds Dealers Association माफदा पुणे यांच्यातर्फे महाराष्ट्रामध्ये कृषी विक्रेत्यांनी एक दिवसाचा लाक्षणिक बंद पुकारलेला आहे. या बंदचा जो काही उद्देश आहे, केंद्र सरकारने बियाणे विक्रीसाठी साथी पोर्टल ही प्रणाली लागू केलेली आहे आणि या प्रणालीला माफदाने नेहमीच पूर्ण पाठिंबा दिलेला आहे. परंतु ही प्रणाली लागू करताना दोन टप्पे याचे केलेले आहेत, फेज नंबर एक आणि फेज नंबर दोन. त्यामधील फेज नंबर एक हा टप्पा आत्ता नुकताच सुरू झालेला आहे आणि त्याची अजून पूर्ण अंमलबजावणी न झालेली असताना फेज नंबर दोन बाबत कृषी विभाग महाराष्ट्र आग्रही आहे आणि याच मुद्द्यावरती आज माफदाने महाराष्ट्र बंद पुकारलेला आहे. आमचं असं म्हणणं आहे, फेज नंबर एक पहिल्यांदा पूर्ण कार्यान्वित करा, याच्यासाठी लागणारा वेळ आम्हाला द्या. फेज वनसाठी लागणारी जी काही कॉम्प्युटर असेल, प्रिंटर असेल, जी सामुग्री आहे ती सुद्धा आज पूर्ण महाराष्ट्रातील ठोक विक्रेत्यांकडे नाही, ती आम्हाला जमवण्यासाठी निश्चित वेळ लागणार आहे. आणि फेज टू हा विषय फेज वन सक्सेस झाल्यानंतरचा आहे. अजून फेज वन सक्सेस नसताना सुद्धा फेज टूचा जो आग्रह शासनाकडून होत आहे त्याच्या निषेधार्थ आज हा बंद पाळलेला आहे. आणि या बंदच्या माध्यमातून विक्रेत्यांच्या भावना, त्यांना येणाऱ्या अडचणी ह्या सरकारपर्यंत पोहोचावा हा मूळ उद्देश ह्या बंदचा असून केंद्र सरकार आणि राज्य सरकार जे शेतकऱ्याच्या हिताचे निर्णय घेत आहे त्या सर्व हिताच्या निर्णयाला माफदा आजपर्यंतही पाठिंबा दिलेला आहे आणि यापुढेही आमचा पाठिंबा राहील. जे शेतकऱ्यांना दर्जेदार बियाणे द्यायचे त्यांचा मूळ उद्देश आहे, तोच उद्देश आमचा सुद्धा आहे. आम्ही सुद्धा या प्रणालीला पूर्णपणे पाठिंबा देत आहोत, परंतु याचा जो पहिला टप्पा आहे त्याला अगोदर आपण सक्सेस केलं पाहिजे, त्याच्यामधल्या त्रुटी दूर केल्या पाहिजे. फेज वनमध्ये आज अनेक त्रुटी आहेत, त्या अद्याप दुरुस्त न होता आपण फेज टूचा जो काही आग्रह धरतात तो योग्य नाहीये. ही भावना शासनापर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही आजचा बंद पाळलेला आहे.
आजचं या साथी पोर्टल या फेज टूच्या संपामध्ये सामील असलेल्या पूर्ण महाराष्ट्रासोबतच बीड जिल्हा सुद्धा आहे. तर आपले बीड जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय अंगद सेठ नवले यांचे या संपाकडे पाहण्याचा दृष्टिकोन आहे आणि संपामध्ये सामील होण्यामागचा त्यांचा उद्देश काय आपण त्यांच्या तोंडून ऐकून घेऊ. तर अंगद सेठ.
मी बीड जिल्हा कृषी साहित्य विक्रेता अध्यक्ष अंगद नवले, सोबत आमचे सचिव जयकिशन बियाणी व सर्व बीड तालुक्यातील तालुका अध्यक्ष व विक्रेते आम्ही इथे जमलेलो आहोत. आज अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी आज महाराष्ट्र साथी पोर्टल ॲपच्या विरोधात आम्ही लक्षणीय अ, एक दिवसाचा बंद अ, पुकारलेला आहे. त्यामागचे जे जे आमच्या कृषी विक्रे- विक्रेत्याला ज्या अडचणी येत आहेत, म्हणजे ग्रामीण भागामध्ये सर्वात महत्त्वाची अडचण म्हणजे की ग्रामीण भागात नेट अवेलेबल नाही आहे. प्रत्येक टॅग लावणं हे पॉसिबल नाही आहे. फेज वनचं जसं आमच्या राष्ट्रीय अध्यक्षांनी आता सांगितलं आहे की बाबा फेज वनचीच संकल्पना पूर्ण झालेली नाही आहे, त्यामध्येच खूप त्रुटी आहेत अजून. तर नंतर तुम्ही लगेच फेज टू लावताय. फेज टू साठी आमचा कुठलाही कृषी विक्रेता आज तरी रेडी नाही आहे. आणि प्रशासनाचं जे अ, प- त्यांचं धोरण आहे किंवा योग्य आणि अ, प- प्रमाणित बियाणं विकायचं, ऑलरेडी आमचा विक्रेता हा पूर्ण अ, शेतकऱ्यांच्या हितासाठी ज्या- जो अ, योग्य बियाणं आहे त्याच्या ऑलरेडी सुरुवातीपासूनच आमचा शे अ, कृषी विक्रेता विक्रेता शेतकऱ्यांसाठी अ, परिश्रम करत आहे. त्यामुळं आमचा हा बीड जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात आणि प्रत्येक गावातील प्रत्येक अ, विक्रेत्यांनी आज हा स्वस्फूर्तने अ, बंद पुकारलेला आहे. आणि आम्ही प्रशासनाला अशीच विनंती करतो की आम्हाला अजून पुढची स्टेप घेण्याची वेळ येऊ देऊ नये. लवकरात लवकर आमचे ज्या बी अ, अपेक्षा असतील, अ, मागण्या असतील त्या पूर्ण कराव्यात. बीड जिल्हा आमचा पूर्ण महाराष्ट्रासोबत महाराष्ट्रासोबत आहे. धन्यवाद.
निश्चितच आता अंगद सेठ नवले, बीड जिल्ह्याचे अध्यक्ष आणि राष्ट्रीय अध्यक्ष माननीय मनमोहनजी कलंत्री साहेब यांनी जे सांगितलं की नेमकं अडचणी कुठं आहेत, तर मला सुद्धा असं वाटतं की हा जो खर्च आहे, हा जो अचानक शेतकऱ्यावर अं, म्हणजे व्यापाऱ्यावर लादलेला खर्च आहे, तो इनडायरेक्टली कुठेतरी शेतकऱ्यावर लादला जातोय. कारण व्यापाऱ्याला जर तीस ते चाळीस हजार रुपये म्हणजे क्वालिफाईड दोन स्टाफ जर अचानक त्यांना ठेवावा लागला तर तो खर्च त्यांच्यावर जो पडेल तो ते शेतकऱ्याकडूनच इनडायरेक्टली वसूल करणार आहेत आणि त्याचा भार शेतकऱ्यावर पडू नये म्हणून गव्हर्नमेंटनी, सरकारने कुठेतरी याच्यात लक्ष दिलं पाहिजे. आणि फेज वनची सक्सेस न मिळताच फेज टू आणणं हे कुठेतरी व्यापाऱ्यावर अन्याय आहे असं मला वाटतं. धन्यवाद.